या माळ्याची सतीन येडू डोंगरावर.
बघा, प्रत्येकाला गजरा लावला हो.
गजरा लावायला हो.
मग माणूस नाही, मग कोणी येत आहे का तुला? येत आहे का? येत आहे. बघ कशी बनवली, पोरा बनवतात पोरा.
हो ना.
या बाया बसल्यात मशेरी घेऊन. दाखव आता मशेरी. हा? बघला, इकडे घेतलं तर हार बनवायचं होते तिने. इकडे चालू आहे सजावट. घेतलं ते सजावट करायची. इकडे अजून आम्हाला होम बनवायची. तर इकडे चालू आहे स्वयंपाक. ढाका चालवलाय, डोक्यात टाकायला कोणच्या तरी.
डोक्यात नाही बाबा टाकीत.
अरे बाबा, हिच्या टाकायचा होता काय? पण नानीने घेतलं वाटतं स्वयंपाक बनवायचा तिकडे. मग अक्का बनाली आणि सगळ्यांचा ह्या झाला ना, गजरा लावायला भूक आणलं भूक. हा, मग डोक्याला टाकायचं आणि त्याला गजरा टाकायचे. ते टेन्शन नाही ना, तसं टेन्शनच राहणार नाही. स्वयंपाक कोण आहे मग? झालाय काय स्वयंपाक? म्हणजे दुपारचा स्वयंपाक झाला असेल इकडे. हा, दुपारचा स्वयंपाक झालाय, आताचा नाही नाही संध्याचा नाही बाबा. संध्याचा स्वयंपाकाला अजून टाइम आहे. आराच्या गजऱ्यांच्या पल्लांच्या सगळ्या ऑर्डर स्वीकारल्या जातील समीक्षा पांडे यांच्याकडे. चला, आता इथे घेतलंय. हा, सो आयला इथं आमचं जाऊ एक मिनिट.
थोडं इथे घ्या, आपल्याला तिकडे मंदिरात न्यायला पण पंचामृत लागेल. हा, एकदाच बनवलं तरी चालेल.
तेच तर मग करू ना. एकदम बनव, त्यांना पाहिजे तेवढं दे ना, बाकीचं मग मंदिरात.
कुठे काय काय करायला बेल पाडला? अरे ये ना, सापूरला जाते. हा, एक तांब्यात बनवा आणि छोट्या पेल्यात मला द्या पूजेपुरतं.
तर मित्रांनो, जस्ट कामावरून आलो, आंघोळ वगैरे धुतलोय आता. तर गणपती पेंटिंग तर तुम्हाला दाखवला नाही असा का, कारण थोडी बोरिंग होईल, कारण की तिथे आहे आपला 16 सोमवारांचा, त्याच्यामुळं आपण तोच ब्लॉग कंटिन्यू करू. नेक्स्ट टाइम आपण पूर्ण गणपती पेंटिंग करणार आहोत, ते दाखवणार आहे तुम्हाला. तर जे गणपती पेंटिंगसाठी इच्छुक असतील त्यांनी नक्की मेसेज करा का आम्हाला व्हिडिओ पाहिजे, म्हणजे त्यानुसार आपल्याला व्हिडिओ करायला जमेल ती. आता ठेवलं मी चहा चहा वगैरे घेतो आणि तिथे जातो. तिथे आहे पूजा, बाकी सर्व मंडळी हे तिथे. चहा वगैरे पितो ना, मग निघतो मी. तर चला.
बघ ना, आम्हाला नाही जेवायला दिले, बघ बसले जेवायला. हा, आम्हाला नाही जेवायला बाई, आधीच बसले जेवायला. आईला असं आले. शॉर्टकट बाबा कुठं गेला मग? जावलाय ना, बघ ना कसा बसलाय रुमाल घेऊन, बघ ना. हा
मग येऊ शकतो.
बघ, मला बोलवलंय ना बघ. हा झाला का? याने साधला ना. मग माणूस नाही मग कोणी तुला वेगळा वाटला काय? हा
अरे लाडू द्यायला बसले मी म्हणतो इथं का बसली?
लाडूवाली ती
अरे जेवल्या, पाया पडून जेवल्या.
आयला जेवलाय ना, पारसात घ्यायला आलाय. जेवून झाले हो का?
पावसाचं तेवढं भारी काही.
हा? जेवून झाले हो, काम असतं त्यांचा.
ए पाया पहिले पडल्या मग जेवल्या.
काय नाही, पाय बिया भरला नाही, जेवलाय, पारसात घ्यायला आलाय तो.
बाप्पाला विचार, बाप्पाला विचार.
हे काय एक पाहुणे आल्यात ना.
पाहुणे आले माहित होईल ना आमचे गे, हे आमचा नातू आहे.
नातू आहे काय?
मग ह्यो काय.
मामाचला लावला तर चुना. अरे मामाला, अरे मामाला चुना लावला ना, आता पोर द्यायची वाटत. अरे मामा शांताबाई, ए शांताबाई, हिलो नको.
थांब रे जरा, आम्हाला घे.
<laughs> पाहिजे आल्यात. ये गाडी हे घाटावरची
कोण लागला घाटावरची?
नाही सांगायला लागतं ना. ये लुकची तिकडं. हो. हम्म? हा? पोरांना कामाधंदा राहिले का नाही, मोबाईल घेऊन बसले बाई. ये तिघ जण मोबाईल घेऊन.
नाही.
अरे नाही हो बाई, हो एक कसा वेळ यो बघ, यो एक आता झाला ना, आता कॉलेज पण गेली त्याचे व्हिडिओ. काय आलाय तू अर्चनाला कशाला त्याला? हा? हा, नाही.
हे प्रसाद घेणार.
ओम नमः शिवाय. ला ब्लॉक कारमाची ती.
भैया बस ना इकडं.
कुठल्याही कार्यक्रमाची, शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने केली जाते. आणि तसेच महाकाल भक्त परिवार भजन संध्या हे आज या ठिकाणी करिश्माताई अंदाडे यांच्या 16 सोमवारच्या उद्यापनासाठी इथं जमलेले आहेत. भगवान शिवशंकराकडे महाकाल परिवारातर्फे मी प्रार्थना करतो, हे भगवान शिवशंकरा, हे महाभगवती पार्वती, आज या दीदीनी करिश्माताईंनी जे 16 सोमवार व्रत केलेले आहेत, हे भगवान शिवशंकरा आणि महाभगवती पार्वती या दीदीच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण संकट येऊ देऊ नको आणि या दीदीचं तुम्ही चांग भलं करा. शंकरा, तुम्ही अशीच माया निर्माण करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तूच सुख करता, तूच दुःख हरता. भी लिखू तो इतना ही लिखू कि आपको मेरा और मुझको आपका लिखू. नमः पार्वती पते. हे.